नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
रोज रोज आम्हाला
कामना पूर्ती जय देव जय देव. तर पीतांबर फणीवर वंदवे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
हो कुताळ, चला हो, चला कुताळी. कशाला घेणार आहे तुम्ही? सांभाळणार आहे?
चिल्ला मत, चिल्लाओ मत. इधर इधर देख, इधर इधर देख.
आंटी जी, वो मैं घुस गया. आंटी जी, आप तो उधर से लाएंगे, तैयार कर रहे हो. आप इधर से जा रहे थे नहीं आप? वो आ रही, वो मैं आ रही, वो मेरे कपड़े नहीं.
फोटो काढा का बस. फोटो. माहेश्वरी नर्मदा नदीच्या बाजूला हा मंदिर आहे बघा. आणि पुढे अहिल्याबाईचं
वाडा आहे ते.
वाडा आहे. हा, इकडे वाडा आहे, इकडे मंदिर आहे महादेवाचं. अहिल्याबाई होळकर यांचा वाडा नर्मदा नदीच्या शेजारी आहे, महेश्वरीमध्ये आहे बघा हे ठिकाण. खूप सुंदर आहे वाडा. हा, अहिल्याबाई होळकर. किती सुंदर आहे बघा वाडा.
अगं होय, मला देते का मोबाईल ते तुझे ते व्हिडिओ करायला?
हम्म. अहिल्याबाई होळकर यांचा वाडा आहे. नर्मदा नदीच्या शेजारी माहेश्वरी या ठिकाणी हा वाडा आहे बघा, खूप सुंदर आहे.
वरती चढताना एक फोटो.
अहिल्याबाई होळकर यांचा वाडा आहे बघा, किती सुबक अशी डिझायनर आहे इथं, किती सुंदर मूर्त्या बनवल्यात.
विनव पद चंडी
सेवक
ओम जय जगदानंदी, जय जगदानंदी, जय जय आनंद कंदी, हरि शंकर हरि शंकर ओम जय जय आनंदी.
रमते राजंदी.
ओम जय जगदानंदी, जय जगदानंदी,
ओम जय मय जय आनंद कंदी. ब्रह्मा.
महाकालेश्वर मंदिरसाठी सगळे पळायला लागलेत बघा कसं. हे बघा, आम्ही पळायला लागलो कसं पळत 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 दर्शन झालं आमचं.
पळत पळत दर्शन घेत.
शोभा कुठे गेली? इथं हे वैशाली. हे बघा, आम्ही कसं पळायला लागलोय दर्शनाला महाकालेश्वर.
महाकालेश्वरने आम्हाला ताकद दिली खूप.
मला तर वाटत नाही मी एवढं लांब जाईल चालत. चला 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 चला, कशी पळायला लागलो बघा. महाकालेश्वर उज्जैन जय महादेव. नेमावर नर्मदा नदी, नर्मदाचं मध्यस्थान आहे हे.
नेमावर गावात आलोय. नर्मदा नदीचं मध्यस्थान आहे. संध्याकाळ झालेली आहे.
खूप छान आहे नदीचं वातावरण.
मैयाचं नाभिस्थान.
हा, नर्मदा मैयाचं नाभिस्थान आहे. खूप प्राचीन मंदिर आहे हे. नर्मदा मैयाच्या काठावरती हे मंदिर आहे. मूर्त्या बघा ह्याच्या कशा आहेत, हे जी आकृती कशी आहे बघा, रचना कशी आहे बघा गणपतीची. खूप प्राचीन मंदिर आहे.
खूप जुनं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. नर्मदा मैया नेमावर. हा, हे का भिंती कशा आहेत? खूप पुराण आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप पुराण आहे. हे बघा किती जुनं आहे हे मंदिर. अंधारात आणल्यामुळं आम्हाला काय दिसेना झालंय, नाही तर खूप जुनं मंदिर आहे हे. हे बघा किती पुराणं मंदिर आहे, खूप पुराणं आहे मंदिर हे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. इथे तुम्ही नर्मदे हर. खूप प्राचीन मंदिर आहे, खूप म्हणजे खूप प्राचीन मंदिर आहे.
मंदिराचं कळस नाही आलं पाहिजे.
हम्म हे बघा किती प्राचीन मंदिर आहे, खूप प्राचीन मंदिर आहे. ह्याची सजावट बघा खूप प्राचीन आहे. किती वर्षापूर्वीचं मंदिर आहे. कितने सालों से है मंदिर?
ये द्वापर का मंदिर है.
द्वारपार युग.
ये गेट के बाहर जाओ ना, वहाँ पत्थर पूरा लिखा हुआ है.
हाँ हाँ, देखा देखा, द्वारपार युगातलं मंदिर आहे.
हे आतमध्ये गेलो होतो मागे मी आलतो ना पायी.
देखा, द्वारपार युग म्हणजे किती वर्ष झाले या मंदिराला. आणि खूप म्हणजे आकृती म्हणजे ना खूपच वेगळी आहे.
द्वापार त्रेता आणि कली, आता कलियुग आहे. किती पुराण आहे याच्यावरून बघा ना.
हो ना,
आणि काल नाही बघितलं का आईला दिवस आता घाट बांधलेला आहे, त्याची कशी नक्की.
खूप पुराणं मंदिर आहे महादेवाचं, द्वारपार युगातलं मंदिर आहे हे बघा.
चलिए चलिए, चलते रहो, चलिए इकडे, चलिए इकडे. माँ नर्मदा, माँ नर्मदा कोई छोटी मोटी नदी नहीं है और न इसे नदी कहा जाता है. अहोभाग्य है हमारे कि हमारी माँ नर्मदा को यहाँ लाने के लिए किसी ऋषि मुनि की तपस्या की आवश्यकता नहीं पड़ी. जैसे गंगा जी को भागीरथ ने तपस्या करके लाए, परंतु हमारी माँ को।
नदीवर चाललंय स्नानासाठी.
डोकं टाकायला लागते, तशी आंघोळ होत नाही. दगडावर पाय दे सोन्या, दगडावर.
नर्मदेचं पाणी बघा किती छान वाटायला लागलं. खूप स्वच्छ पाणी आहे नर्मदेचं पाणी, खूप स्वच्छ, खूप गार पाणी आहे हे. छान आहे पाणी मस्त. अवतार कसला झालाय. नर्मदे हर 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 नर्मदे हर नर्मदे हर. थंडी वाजती आहे तशी. जरा कोणतरी एक धरा विडो, आंघोळ करते मी. चालू कर, दिसायला का?
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
ए उंच धर ना. नर्मदे हर. नर्मदे हर नर्मदे हर. आता ए ह्यांना घालताना काढ सगळ्यांना.
हे बा
नर्मदे हर नर्मदे हर. नर्मदे हर. गार पाणी, लय गार पाणी. हे बघ गा- हा यायला लागले का छान व्हिडिओ. आम्ही रोज स्नान करतो नदीमध्ये असे थंड. पंधरा दिवस आम्हाला स्नान घडायला लागले नर्मदा मैयामध्ये.
शुभांगी ताईला ना इकडे तोंड करा, इकडे तोंड करा.
तू.
तिकडे होतीस ना थोडं त्या बाजूला, तिकडे हो घेतो म्हणजे कसं आपण हे होतो, ते येत नाहीत लोक. असे उभे राहायचं. आता ते बंद कर आणि परत दाब
आणि ये इकडे, हात दे, हात दे, त्यांना अडकू नको, या बाजूने ये.
हा
दोन मिनिटं थांबा, तो इथून मोबाईल धरा आता मला, मी करते ना.
हा, तू त्यांना ते मोबाईल करायला
हं.
साडे पुस्तक त्याच्या मोबाईल घेता येणार नाही हातात.
हं. हं. माझा पण धरावा लागणार आहे तुम्हाला मोबाईल रिकामा. आता हे थांबा, माझा वेगळा करा.
नाही आहे.
कडा
दिसायलंय का?
माझा मोबाईल
नाही नाही, हे सुद्धा ना माझ्या डोळ्याला बिलकुल दिसत नाही. तुम्हाला वाटेल मी हे सांगते पण नाही.
ह्यांना घ्या फक्त. एका हाताने धरता येईल का? माझा धरता येईल.
हे धरते मी, पण हे बंद पडले ना तर मला दिसणार नाही बिलकुल काय.
आता नवीन माझा करा, थांबा.
मी चष्मा घालू का?
ए माझ्या कडाला या ना इकडे शुभांगी ताई.
हा. कुठं वाटत पाण्यात आता पाण्यात उठवत
हा,
हर नर्मदे हर.
आता उठू वाटत नाही. कसलं भारी ना अनुभव, विलक्षण अनुभव.
पाण्यात बसले की उठू वाटत नाही. हर नर्मदे हर. कधी सुद्धा एवढ्या थंड पाण्यात एवढा बसलो नाही की कधी आंघोळ करेन. आम्ही रोज आंघोळ करतोय नदीमध्ये, रोज रोज नदीमध्ये आंघोळ करतो रोज. हे बघा इकडं
नर्मदे
दिसते ना, मग काय उपयोग नाही, सगळं तेच निघाले. नर्मदे तुम्ही घालणार आहे का? हा, तुम्ही तुम्ही घालताना माझा व्हिडिओ आपण बनवू.
ब्लाऊज घ्या नीट करा.
नर्मदे हर.
निघणार आता ते भिजलंय सगळं.
नाही नाही, नर्मदे हर. जेवढं होईल तेवढं व्यवस्थित हे करा. नर्मदे हर.
आलं का?
हो, मस्त एकदम छान.
झालं का? दोन तांबे धरतीस तो हातात हातात धर.
थांबा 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 थांबा.
नर्मदे हर.
हर हर नर्मदे हर, नर्मदे हर. रोज नदीची पाण्याची आंघोळ, गार गार पाण्याची आंघोळ.
बस कर.
हिला पण घे.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
हे धरलं हा बरोबर आहे का?
त्रिवेणी संगम आहे सरस्वती
हा,
आता
संग, सरस्वती घाट आहे हा आणि नाव आहे सरस्वती घाट.
बेडा घाट आहे. हा,
हे लिहिलंय भेडा घाट गाव आहे
बेडा घातलेले तिथं
हम्म हम्म.
इथं. या घाटाचं नाव सरस्वती घाट आहे.
हो का? सरस्वती घाट आहे हा, नर्मदेचा सरस्वती घाट आहे आणि बेडा घाट हे गावाचं नाव आहे.
जबल जबलपूर गावाचं नाव आहे.
जबलपूर मध्ये बेडा घाट, बेडा
जबलपूर.
हा हा, आता बरोबर बोलले, आता बरोबर बोलले.
घाट मध्ये सरस्वती नर्मदी मैया. <laughs> आ, मस्त वाटा रे. एवढी आंघोळ करतो पण ना आम्हाला आतापर्यंत सर्दी वगैरे झाली नाही आणि होणार पण नाही.
मैया आहे ती, सर्दी कशी होईल आपल्याला?
मैया मैया मैया.
खरं विशेष आहे का नाही? आपण रोज आंघोळ करतो थंड पाण्यात, सर्दी झाली का आपल्याला?
हा
मग
शुभांगी ताई, बॉटल काढून दे ना माझ्या कपड्याच्या बॅग मध्ये.
हे पोरं इकडं कशाला आले?
जाऊ दे ना मला. इथं आहे की पाय ठेवा घेऊ का?
बस ना, मांडी घाल असा,
पाण्याचा प्रवाह कसा आहे बघा.
वेगळा येईन बंद करून चालू कर.
मांडी घाल मग.
नर्मदे बघा किती छान आंघोळ, काय थंडी वाजत नाही, एकदम भारी वाटतंय.
नाही नाही, आता उठणार आहे. संध्याकाळ बसल्यावर कसं होईल?
मज्जा येते मज्जा.
आता करायची पूजा आम्हाला. आम्ही आंघोळ करतो की लगेच नर्मदाची करतो पूजा.
इथे नर्मदा सरस्वतीचा संगम आहे इथं. नर्मदा सरस्वतीचा संगम आहे.
होय, ए आता भारती विचारते गळ्यातला काळाचा कुठं आहे तुझा म्हणून.
हा, सरस्वती नदी आहे. ऐकायला जातोय ना.
राहू दे, काय हो, काय भारी वाटतं. काल विचारली का तुझं गळ्यातलं कुठं आहे म्हणते.
बर बर बर, चला. हा चला.
बाय बाय.
ए, पाणी पडताना फोटो काढू चला.
थांब आता व्हिडिओ करायला. तिकडे बघ ना.
कृष्ण हरी जय जय राम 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 कृष्ण हरी जय जय राम.